नमस्कार. सकाळी कामाला जायच्या आधी असो किंवा मुलांना डब्याला द्यायचा असो, हा पदार्थ खायला मिळाला ना तर पोटही भरलेलं राहतं आणि पौष्टिक खाल्ल्याचं समाधानही आपल्याला वाटतं. आता शाळा सुरू झाल्या आहे आणि मुलं डबा घेऊन जायला म्हणजे भाजी चपाती घेऊन जायला ना त्यांना खूप कंटाळा येतो आणि ते आवडतसुद्धा नाही. तर आपण असा नाश्ता जर त्यांना दिला ना तर अगदी डब्बा मस्त चाटून पुसून खाऊन घेतात आणि त्यांना ते आवडतंसुद्धा. तर चला आजच्या आपल्या पौष्टिक रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी त्याच्यासाठी एक दुधी घेतला आहे, दुधी भोपळा, आणि तो वर वरची जी सालं आहे ना त्याची थोडी काळी झाली होती म्हणून मी काढून टाकली. जर तुमच्याकडे ताजा दुधी असेल ना तर सालासकट तो असा किसून घ्यायचा. एक वाटीभर किसलेला दुधी घेतला आहे. त्याच्यात दोन कांदे मी बारीक चिरून घातले आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घातली आहे. आता इथे ना भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे एक दोन भाज्या आणखीन याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि त्याच्याबरोबरच आपण ज्या कमी तिखट हिरव्या मिरच्या असतात ना त्या मी एक दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आणि त्या टाकल्या आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरची इथे स्किप करा. आणि त्यानंतर आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकली आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा लाल तिखट घातली आहे आणि एक छोटा चमचा धणे पावडर घातली आहे. त्याच्यानंतर आपण याला थोडीशी ना चटपटीत चवीसाठी मी इथे दोन चमचे दही घातलं आहे. तुम्हाला जर दही घालायचं नसेल किंवा आवडत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही दोन चमचे लिंबाचा रस टाकला तरीसुद्धा टाक चालेल किंवा एक चमचा चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता त्यानंतर आपण हे सर्व कालवून घ्यायचं व्यवस्थित, त्या भोपळ्याला सर्व मसाले लागले पाहिजे असं. त्यानंतर दोन मोठे चमचे बारीक रवा घातला आहे आणि एक मोठा चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे. तर हे आपल्याला असं जास्त पीठ घालायची नाही आहे, आपल्याला भाजी जास्त राहू द्यायची आहे याच्यामध्ये आणि पीठ अगदी कमी वापरायचं आहे. आता हे सर्व साहित्य एकजीव करून थोडा वेळ झाकून ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करूया. त्यासाठी इथं मी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले आणि दोन तीन चमचे ओल्या खोबऱ्याचे काप घेतले आहे. ताजं खोबरं आहे हे. त्याच्याबरोबर एक हिरवी मिरची घेतली आहे चवीप्रमाणे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये. आणि हे पाणी टाकून याची आपल्याला छान बारीक पेस्ट करून घ्यायची, म्हणजे ही चटणी आपली तयार आहे. आता त्याला एक फोडणी देऊया. त्यासाठी दोन चमचे कडकडीत तेल तापून घ्यायचं, त्याच्यात थोडंसं जिरं आणि थोडंसं मोहरी टाकून त्यानंतर एक सुकी लाल मिरची टाकायची आणि तीन चार कढीपत्त्याची पानं टाकायची आणि चिमूटभर आपल्याला हिंग टाकायचं आहे आणि ही फोडणी त्या चटणीवर ओतून द्यायची. म्हणजे ही छान खमंग अशी फोडणी बसली की चटणी चवीला खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर घातली आहे वरनं. आता ही चटणी तयार आहे आपली. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा भिजलं असेल. आता ते बघूया आपण पीठ किती भिजलं आहे. तुम्हालासुद्धा अशा साध्या सोप्या झटपट करता येणाऱ्या रेसिपी जर आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता इथं बघू शकता तुम्ही, आता रवा छान फुलून आला आहे आणि त्यातलं सर्व पाणी रव्याने शोषून घेतलं आहे. मस्त असे आपलं पीठ तयार झालं आहे. इथं गरज वाटलीच तर तुम्ही आणखीन थोडंसं पीठ, तांदळाचं पीठ त्याच्यात टाकून त्याला घट्ट करू शकता, जर ते पातळ झालं असेल तर. आता इथे आपलं तसं काही झालेलं नाही आहे, त्यामुळे मी त्याचे छान असे लाडू तयार करून घेते. आणि हे आपण इकडे आप्पे पॅन तापायला ठेवला होता आणि सगळे लाडू मी तयार करून घेतले. आणि आप्पे पॅनमध्ये थोडं थोडं तेल घातलं आहे, पॅन तापलेला आहे, त्याच्यात आपण ते लाडू ठेवायचे, म्हणजे ते आप्पे ठेवायचे. मी लाडू लाडूच म्हणते, आप्पे ठेवायचे. दुधी भोपळ्याची भाजी जर तुम्ही मुलांना दिली ना डब्याला तर सहसा ते खाणारच नाही बघा. आणि असे आप्पे वगैरे करून दिले ना तर नक्कीच ते खातील, कारण दुधी भोपळ्यामध्ये ना खूप सारे त्याचे गुणधर्म आहेत. दुधी भोपळ्यामध्ये कॅलरीज कमी असतात आणि फायबरचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे ते वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे. आता हे आप्पे ना असे खालून छान असे तांबूस रंगाचे झाले ना की पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान तांबूस रंगावर भाजून घ्यायचे. हे बघा किती सुंदर तयार झाले की नाही. असे आप्पे डब्याला दिले ना मस्त मुलं खातील, एन्जॉय करतील, डब्बा आवडीने खातील. आणि सकाळी नाश्त्याला सुद्धा असा पदार्थ तुम्हीही खा आणि निरोगी राहा. आणि रेसिपीबद्दल तुमचे काही प्रश्न असतील किंवा काही सजेशन तुम्हाला सुचवायचे असतील तर ते मला नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना रेसिपी नक्की शेअर करा. धन्यवाद.